हा दऱ्या डोंगरावरचा भाग आणि या भागामधील आमचे सर्व या भागातील जनता ही कष्टकरी जनता आहे. पुरुष असो की महिला असो, कष्ट करून आपला संसार पुरवण्याचं काम ते करतात. 1955च्या आसपास मराठवाड्यात दुष्काळ पडला आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये समाज हा जिवती तालुक्यात स्थलांतरित झाला. त्या ठिकाणी वन विभागाच्या जमिनीवर आपला उदरनिर्वाह करण्याकरिता शेती हा व्यवसाय ते करत होते. पण गेल्या अनेक वर्षापासनं ज्या शेतीवर त्यांच्या 3 पिढ्या गेल्या, पण त्यांच्या हक्काचा पट्टा त्यांना मिळत नव्हता. साधारणतः 15 वर्षापूर्वी बोम्मेवार प्रकरणामध्ये माननीय न्यायालयाने निकाल दिला आणि जिवती तालुक्यातली संपूर्ण जमीन ही वनजमीन म्हणून घोषित केली. तेव्हापासून हा संघर्ष सुरू होता. आजपर्यंत अनेक लोक आले गेले, पण जेव्हा मी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी मला या विधानसभेची उमेदवारी दिली आणि मी जेव्हा प्रचारामध्ये जिवतीमध्ये फिरत होतो, तेव्हा जिवतीतील जनतेला मी सांगत होतो की जर तुम्ही मला संधी दिली तर निश्चितच मी जिवती तालुक्यातील जनतेला त्यांच्या हक्काचा पट्टा मिळवून देईन. माध्यमात हा प्रश्न मांडला. जेव्हा मी लक्षवेधी विधानसभेत मांडली, आमचे नेते माननीय बावनकुळे साहेबांनी याला फारच सकारात्मक उत्तर दिलं आणि त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीने देवराव भोंगळे तळमळीने हा विषय मांडला, निश्चितच जिवतीच्या जनतेला आपण न्याय देऊ आणि त्यांची पट्ट्याची मागणी पूर्ण करू. खरं तर हा विषय फार क्लिष्ट विषय होता. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटलो, त्यांनी सुद्धा या मुद्द्यावर तात्काळ बैठकीचं आयोजन केलं आणि ज्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेब त्या बैठकीमध्ये होते आणि त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. आणि आज आपण पाहतो की कालच्या तारखेमध्ये जिवती तालुक्यामध्ये एकूण 33,000 हेक्टर जमीन आहे जी वनजमीन घोषित झाली होती, त्यापैकी 8,649 हेक्टर जमीन ही वनमुक्त करण्याचा ऐतिहासिक निर्णय हा काल झाला. खरं तर निश्चितच मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महसूल मंत्री बावनकुळे साहेब, वनमंत्री गणेश नाईक साहेबांचा आभार मानतो.